पहा, तुम्ही कसे जास्तीत जास्त उपयोगी ठरू शकता आसपासच्या सर्वांसाठी. मग तुम्ही साहजिकच योग्य कृती कराल. खूप लोकांसाठी हा एक संघर्ष असतो, जे त्यांच्या कृती ठरवायचा प्रयत्न करतात त्यांच्या नैतिक मूल्यांनुसार, नीतिमत्तेनुसार, कुठून तरी मिळालेल्या आज्ञांनुसार किंवा धर्मग्रंथांनुसार. अशा गोष्टींमुळे तुमच्या मनात खूप संघर्ष निर्माण होईल आणि बऱ्याचदा तुम्ही अशा पद्धतीने वागाल जे योग्य नाही. जेव्हा मी म्हणतो योग्य नाही, म्हणजे जे लोकांना त्रासदायक ठरेल, एका प्रकारे ते आसपासच्या जीवनाला उपयोगी नाहीये. तर तुमच्या कृती ठरवण्याचा सगळ्यात सोपा मार्ग हा आहे की तुम्ही खात्री करताय की प्रत्येक कृतीमध्ये कसे उपयोगी ठरू हे तपासता आसपासच्या सगळ्या जीवनासाठी. यामध्ये तुमचा संघर्ष, काय करावं, काय करू नये, काय चांगलं आहे, काय वाईट आहे, तुमच्या जीवनातून पूर्णपणे नाहीसं होईल आणि तुमची कृती सहज होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बनाल एक समाधानी जीवन, एक पूर्णत्वाचं जीवन. कारण मी काय करावं आणि काय करू नये ह्या संघर्षात जीवनाचा अर्धा भाग वाया जातो. असं होऊ देऊ नका. तुम्ही एक असं जीवन बना जे आसपासच्या सगळ्या जीवनांना आनंददायी बनवेल.